हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आता मी तयार झाले, तर आता निघालो आम्ही मुंबईसाठी. बॅग वगैरे रात्रीच भरली आणि आता बॅग वगैरे पण बॅग गाडीमध्ये ठेवल्यात. आणि तनिष्का, आरोही सगळेच तयार झाले. तर हे बघा, आरोही पण तयार झाले चॉकलेट वगैरे घेऊन. आणि दिव्या मागे लागली यायचं म्हणून, पण ते कसं लहान राहणार नाही, लहान आहे त्याच्यामुळे म्हणून आम्ही आता तिला काही घेऊन जाणार नाही, कारण ती लहान आहे, जास्तच लहान आहे. तिने इकडे चपात्या वगैरे केल्यात घेऊन जाण्यासाठी, बांधून पण ठेवल्यात चपात्या रस्त्यात खायला. तसं तर हॉटेलमध्ये भाजी घ्यायची आणि खायचं म्हणून ते घेतल्यात चपात्या, नाही तर नकोच म्हणलं होतं त्यांना, पण त्यांनी लईच करते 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 बोलल्या म्हणून तर मग आता ठीक आहे म्हणलं राहू द्या. आई कुठे गेली काय माहिती आई, म्हणून देवान शाळेतून आलंय, युनिफॉर्मवरच आहे. दिव्या रडायला लागली, आई गेली ती आणायला देवांशला. सगळे तयार झालेत, निघालो.
पेपर होता.
मागलं तिला असं वाटायला आता आम्ही तिला घेऊनच जाणार, पण ती लहान आहे त्याच्यामुळं.
ती चपाती खराब होती, थोडीच साखर टाकू.
हम्म.
पिशवी कॅरी बघून टाकू काय?
हम्म, टाका कॅरी बॅगमध्ये.
मग
हो हो, या या लवकर.
हम्म.
मी उन्हाळ्याच्या सुट्टीला एकटीच येणार.
हो.
हो, उन्हाळ्यात सुट्टीला एकटेच येणार आहे. चला मग आता निघतोच. काय झालं देवांश?
काय नाही, रडायला लागली ती.
नऊ एक चहा का पिशवी
चाललात म्हणलं की सगळ्यांनाच हे होत आहे.
देवी लागला रडायला.
चला विशाल भाई.
हो चला बाय. नाही नाही आज जायचंय.
Bye
Swati bye.
bye Divya.
चला चला bye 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 Komal madam bye.
Bye
या बाय.
चल दिव्या बाय. चल
आ तू कुठे निघाले?
अरे विशाल मामा, विशाल
दिव्या बाय.
चौकात जा बघा.
हो
बाय मामी, बाय देवास.
चला.
चला संगीता वहिनी
देवास
चला.
ही कशी लागली नाही बरं देवे?
दिव्याला म्हणलं ना मी घ्यायला येते म्हणून, म्हणून नाही रडली.
चल चल, मुंडे आतमध्ये घेऊन जा.
विशाल मामा, विशाल मामा, मामा, मामा,
चल बाय.
बाय आई, बाय
हो.
बाय दिव्या.
Bye bye.
हद्दी.
चल बाय.
हद्दी हद्दी दिव्या, तू कशी लढली नाहीस का?
चला विशाल भाई. हो हो.
बाय दे
चल बाय दिव्या.
हो हो.
आई, बाय.
चल आई. तिकडं पप्पा.
पप्पाजी, मामी.
काय?
या तर निघालो जातो आम्ही मुंबईला. होय तन्मय, तन्मयला राहायचं होतं. आता लांब आलोत, कळंबच्या पण पुढे आलोत, म्हणजे येरमाळ्याच्या पुढे आलोत. आणि मग आता सध्या आहोत डोंगरावर. तर पूर्ण असा डोंगर आहे इकडे साईडला वगैरे, है ना तन्मय? है ना? आणि छान वाटतं असं, का काय बोलतात त्याला, असा असा रस्ता आहे, असा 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 पूर्ण, त्याच्यामुळे छान वाटतंय.
अगं बाबा, तिथे झोपली आहे.
उठव दिला, उठ म्हणा. हे बघा, तुम्हाला दाखवू डोंगर.
अरे उठो.
साईडने सगळे डोंगरच आहे. तरी तिथून येताना तुम्हाला दाखवलं ना, येताना जास्त होते. हो तन्मय ना? हे बघा,
आता आपण खाली उतरायलो.
खाली उतरायलो का वर चढायलो काय माहित नाही, पण डोंगर आहेत साईडने. इकडे नारळाचे झाड बघ,
वा
नारळाचेच आहेत का?
वा,
हम्म,
किती चांगलं आहे.
हो ना. गाडी चालवतायत आमचे साहेब. हे बघा, हा समोरचा पण डोंगर किती मोठा आहे. वा. तन्मय, तन्मय,
ये.
छान वाटतं ना तन्मय काच उघडलं, मस्त.
हा.
आरू झोप आली काय? दिव्या एवढी मागं लागली होती, पण तिला म्हणलं मी नंतर घ्यायला येते म्हणून असं काय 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 बोलून तिला शांत केलं. नाहीतर ती शांत बसलीच नसती, रडायला लागली असती. पण ती झाली शांत, काय रडली नाही काय नाही येताना, त्याच्यामुळे जरा बरं वाटलं. कारण तिला पण रडवून यायला बरोबर नाही वाटत, है ना तन्मय? तन्मय म्हणतो दिव्याला घे ना मम्मी, दिव्याला घे ना मम्मी, पण घ्यायला काय नाही, राहायची नाही म्हणून भीती वाटते परत तिकडे एवढं. आणि जवळ पण नाही आहे की नेऊन सोडायला की हा आता नेऊन सोडू शकतो म्हणून, असं पण नाही ना, खूप लांब आहे. असं उस्मानाबाद, लातूर वगैरे असं तर मग काय नाही. तन्मयला लयच वाटलं होतं दिव्याला घ्यावं, है ना? आता इथं कुठलं तरी गाव आले बहुतेक, गाव.
मग आता आपण कुठे का
हे बघा पाटी, काय माहित.
कुठे पप्पा?
गावात.
कोणतं गाव आहे माहित नाही, पण गाव आहे. तर आम्ही आता आलो भूममध्ये आणि भूममध्ये यांचा मित्र आहे, तर आम्ही थांबलो तिथे आता चहा प्यायला. म्हणजे ते उतरलेत, आम्ही गाडीमध्येच आहेत सगळे. ते तेवढं उतरलेत आणि चहा घेतील आणि आम्हाला इथे गाडीमध्ये आणून देतील. मला मुलं तर काय चहा घेत नाहीत.
मम्मा ए मम्मा
आणि इथला जो चहा आहे ना, तर इथला चहा एवढा छान लागतोय ना, विचारूच नका. गुळाचा चहा पण असतो, गुळाचा चहा आहे पण एवढा छान भेटतोय ते चहा की खूपच भारी.
मम्मा थाल
त्याच्यामुळे मी यांना म्हणलं की नाही ते गाडी थांबवा, मग पुढे जाऊया. आणि यांचा मित्र पण असतो इथं, तर ते आता बसलेत बोलत दोघेजण, आम्ही सगळे गाडीमध्येच आहेत.
मम्मा थाल
हां, थार गाडी, तन्मयला थार गाडी खूप आवडते, थार है ना. तर ज्या तन्मयला म्हणजे पहिल्यापासूनच, जेव्हापासून त्याने बघितले तेव्हापासून त्याला थार गाडी खूप आवडते ना. आता पण याला समोर दिसली गाडी तर लगेचच बोलला, मम्मी थार गाडी होय एवढी आवडते. हम्म?
आपण घ्यायची.
तू घेणार ना मोठा झाल्यावर? घेणार की नाही तू मोठा झाल्यावर?
ऐक मम्मा, ही गाडी ना दुसऱ्यात द्यायची आणि पैसे घ्यायचे आणि थाल घ्यायची मोठी.
हम्म. <laughs> ही गाडी दुसऱ्याला द्यायची, पैसे घ्यायचे आणि थार घ्यायची मोठी. वा वा वा, घेऊ. हम्म?
तेवढी पण मारते का?
हो घेऊ. हे बघा इकडे बसल्यात, ते समोर बसल्यात, तिथे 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 बसल्यात, तिथे दिसले का? समाधान जुबदर साहेब. <laughs> भूममध्ये आत्ताच पोहोचलो आम्ही, अर्धा तासामध्ये भूममध्ये पोहोचलो. बाकी आणि बघा इकडे थार गाडी उभी आहे तिथे ब्लॅक कलरची, आणि ते तन्मयला खूप आवडली.
ब्लॅक वाली
किती वेळ लागतो आता चहाला काय माहित. काय बोल आरोही, तनिष्का उठली का नाही अजून?
नाही.
झोपली होती तनिष्का, कळंबमधून निघाल्यापासून ते झोपली होती, आता उठली.
मम्मा
हा,
माहिती
तर आता माझा चहा आलेला आहे आणि खरंच हा चहा इथला ना खूप टेस्टी असतो. एकदा पिला ना तर दहा वेळा पियावासच वाटतं.
गेली थाल ग.
हा, थार गाडी गेली. चहा आलेला आहे आणि खरंच इथला चहा एवढा टेस्टी आहे ना, पिला की अजून असं पियावं असं वाटतंय अजून.
ते पण दहा वेळा, अकरा वेळा, बारा बारा. आम्ही आम्ही खेळायचं
काय झालं, काय करेल खाली? पिन पडली होती.
नाही. एक गावातली
हम्म.
सांग.
मी आता इथे थांबलो आणि आम्ही चहा पिण्यासाठी गेल्या वेळी पण आम्ही मुंबईला जाताना इथेच थांबलो होतो. तर आम्ही आता इथे थांबलो चहा पिण्यासाठी. मागच्या वेळी पण आम्ही मुंबईला जाताना इथेच थांबलो होतो, त्यावेळी यांचा मित्र वगैरे सोबत होते, त्यावेळी इथे थांबलेलो. तर इथे ज्यूस, वडापाव वगैरे सगळंच भेटतं इथे, पण फक्त चहा घेतला तर घेऊन, नाही तर मग निघून जाऊ, कारण कसं माहिती आहे जास्त उशीर व्हायला नको. आणि कसं थांबत बसत उठत गेलं ना की मग उशीर होतो. आणि मुलं पण उतरले जातात. चला मी पण उतरते आणि बघते काय काय खायला काय काय नाही. जरा थोडं थोडं खाण्याशिवाय दुसरं काही येडच नाही. आणि बाजूला हायवे हायवे हे बघा. हा चला, एवढे हवा आहे, हवा हवा हवा. हा बाजूला हायवे आणि इकडे बाजूलाच हॉटेल आहे. हे बघा, चला चल. हे बघा हे हॉटेल. इथे येऊन बसलोत आणि आम्ही दिली आहे पुरी भाजीसाठी ऑर्डर. तर म्हटलं आता इथं आलो तर चला म्हटलं तर खाऊन जाऊया थोडंसं काहीतरी. वडापाव वगैरे घेणार होते पण पाव वगैरे नको वाटतं उगीच खायला, त्याच्यामुळे मग पुरी भाजी सांगितले. आणि मुलांना हे कुरकुरे वगैरे थोडंसं घेतले खायला. काय
आहे ना, खाय ना.
चल शेअर कर. हे बघा हे घेतले खायला. तन्मय तर इथं आमची पुरी भाजी आलेली आहे आणि इकडे दोन दोन मागवले. तर खातो आम्ही आता, कारण भुका पण लागला थोडा थोडा, है ना तनू? मस्त आहे पुरी भाजी एकदम. म्हणजे पुरी भाजी मला आवडते खूप.
मला आवडतं जास्त, मला जास्त आवडतं.
हां हां खाऊन घेते आणि त्याच्यानंतर मग निघायचं इथून डायरेक्ट परत नगर, नगरहून मुंबई.
नगरच्या नंतर पुणे. लवकर पोहोचलो.
<laughs> हां
तर पुण्याला पोचायला पाहिजे मी झोप.
हां झोप. तर आम्ही आता नगरमध्ये आलो, तिथून पाव पुरी भाजी वगैरे खाल्ली आणि नगरमधून निघालो. आणि ऊन जे आहे ना, सूर्यप्रकाश तो एकदम तोंडावरच आहे.
काहीतरी बोलायचं आहे.
काय हां, तर आरोहीचा रिझल्ट आलाय आला आहे आणि आरोहीचा रिझल्ट ह्यावेळेस चांगला आला आहे. ते म्हणते मला दहा वेळा सांग सांग सांग, म्हटलं तर सांगावं म्हणून. लयच ऊन लागायले. नगरमध्ये आम्ही सध्या आता लवकर पोचलो तरी नगरमध्ये, नाहीतर असा टाईम लागतो.
नगर पुन्हा पुणे.
पण आम्ही थोडासा हायवेने आलो, दुसऱ्या रोडने.
मम्मा, नगरच्या नंतर पुणे ना?
हां
नगरच्या नंतर
बे नाही
हो,
नाही.
असंच छोटे मोठे गाव करत करत मग पुणे असं आहे. जास्तच ऊन लागायला जरा, वरतीच आहे सूर्य. आणि पुण्या हे सॉरी नगरमध्ये, नगर पण छान आहे, मोठं असं शहर
गावासारखंच.
कळंबसारखं.
हा तेच.
इकडं कुठलं तरी ग्राउंड आहे वाटतं हे, ग्राउंड ग्राउंड छान आहे नगर पण मस्त आहे. नगरला कोण नाही आमचं. <laughs> काय
आहे.
कोण
काय तो ओळखायचं?
खेळणी बघा, बाहुली वगैरे.
तो ज्यूस.
पप्पा, खेळणी कुठून आणतात हो? दुकानमध्ये.
हे तर मटके आहेत, पाण्याचे मटके होते छान छान. त्यांना म्हटलं विचारू का, तर कायच बोलले. हा
अरे तू एवढा का
काय कचरा कुठून आणायलास तू?
खाली पडलेला.
मी ज्यूसचं शोधतोय, ज्यूसचं ज्यूस प्यायचं आहे, ऑरेंज भेटतच नाही आहे. खेळणी खूपच छान छान आहे तिकडे बघा, मस्त blanket
I don't like
panda
वगैरे. हा
पांडा दिसला मला.
पांडा
A to Z बर.
पांडा
आपल्याला इथं रोडवर खरंच पांडा दिसला.
असं ऊन आहे ना, हे बघा तनिष्काला नाही लागत आहे पण मलाच लागतंय तेवढं ऊन आहे ना तनु?
आम्ही पाठी काय केले?
तिथं हे केलं, टॉवेल लावले खिडकीला, वरून काचाला टॉवेल लावलं, त्याच्यामुळे त्यांना ऊन लागत नाही. आणि झालं असं की हा सूर्य जो एकदम एकदम समोरच आहे, त्याच्यामुळे तो तोंडावरच येतो डायरेक्ट ऊन असं.
हे बघ झेंडा, झेंडा.
हा झेंडा भगवा.
काल किती छान शिवजयंती.
काल कसली, हा काल शिवजयंती एवढी भारी झाली कळंबची, लयच भारी होती कळंबची शिवजयंती.
ते मोटू पतलू, राक्षस.
मस्त मोटू पतलू परत ते आम्ही गेलो ना तेव्हा पण छान होतं, डान्स वगैरे मस्त होते.
इथं कुठं आहे का नाही ज्यूस?
जाऊ दे, असेल पुढं. Fresh fish.
Fresh fresh.
आम्ही पोचलोच आता मुंबईमध्ये आणि ते गाडीत बसून बसून कान असे बंद झाल्यासारखे झाले, सुन झाल्यासारखे. काल पण त्या शिवजयंतीमध्ये त्या डॉल्बीच्या आवाजाने एकदम कान असे बंद पडल्यासारखे झाले होते. वैभव तर घरी आल्यावर त्याला बोलायला की आ आज करत, त्याला काहीच ऐकायला येत नव्हतं, त्याच्यामुळे तो आणि नंतर नंतर यायला परत, पण सुरुवातीला त्याला काहीच ऐकायला येत नव्हतं. आणि आता मला पण तसंच झालंय, काल रात्री पण तसंच झालं होतं. घरी आल्यावर कान अर्धा एक तास तरी असे गुंग करत होते कान, कान सुधरत म्हणजे काहीच समजतच नव्हतं कानांना काही, एवढं म्हणजे विचित्र झालं होतं. आणि आता पण गाडीत बसून बसून कान असे बधीर झाल्यासारखे झालेत एकदम, आवाज वगैरे तर मग काय बोलला तर हळू ऐकायला यायला लागले.
कारण ते गाडीत बसून होतात असं कधी कधी. मग आता मुंबईमध्ये पोहोचलो, आता थोड्या वेळामध्ये घरी पोहोचू. स्वयंपाक वगैरे तर काय बनवणार नाही, बाहेरून घेऊन जाणार आहे, कारण कंटाळा आला तर गाडीत बसून बसून आणि डोकं दुखायला लागलं. घरी जाऊन झोपणार नुसतं झाडू वगैरे मारून. आता घराची अवस्था काय झाली आहे काय नाही ते घरी गेल्यावर माहिती पडेल, कारण आठ दिवस घर बंद होतं, त्याच्यामुळे धूळ वगैरे तर जमा झालीच असेल. बंद झालं घर जरी बंद असलं ना तरी धूळ काय माहीत नाही कुठून येते, पण धूळ तर होते खाली फरशीवर वगैरे. तर घरी जाऊन ते झाडू वगैरे मारायचं अजून. आणि मुलं तर झोपलेत गाडीमध्ये, ते आता की घरी गेल्यावर म्हणजे खाली गेल्यावर उठतील, बिल्डिंगच्या खाली गेल्यावर. चला तर बघूया घरी काय झालंय काय नाही. पाणी नाही आहे प्यायचं, शेजाऱ्यां पाजाऱ्यांकडून पाणी घ्यावं लागेल प्यायला आता मला घरी जाऊन, कारण जास्त उशीर नाही झाला, सव्वा दहा वाजल्यात आणि आम्ही निघताना किती पावणे बाराला निघालेलो, तरी आज मला असं वाटतं की लवकर पोहोचलोय आम्ही, नाहीतर बरोबर बारा तासाने पोहोचतो, पण आम्ही कुठे थांबलोच नाही आज, त्याच्यामुळे लवकर पोहोचतो. आणि इतर वेळी कसं थांबत बसत तर तसं येत असतो, त्याच्यामुळे उशीर होतो. आज कुठेच नाही थांबलो, कुठेच म्हणजे कुठेच नाही थांबलो. दुपारी तेवढी पुरी भाजी खाल्ली, त्याच्यानंतर काही खाल्लं पण नाही, काहीच नाही, नीट निघालो. आणि उद्या तर काय तन्मयला पण सॉरी आरोही आरोहीला पण सुट्टी आणि तनिष्काला पण सुट्टी आहे शाळेला. उद्या आराम आहे, कारण मला असं वाटलं होतं की उद्या लवकर उठायचं म्हणून, कारण शाळेसाठी वगैरे, पण उद्या सुट्ट्या आहेत दोघींना पण, म्हणून काही टेन्शन नाही. आणि तन्मयचं काय माहीत नाही सुट्टी आहे की नाही अजून, त्याचं बघूया, तो उद्याच सकाळी फोन वगैरे करून बघायला येईल. चला तर आम्ही कुठे पोचले बहुतेक आम्ही वाशीमध्ये आहेत आता, वाशी. आता इथून वीस वीस मिनटामध्ये पोहोचू आम्ही. ठीक आहे, चला जाऊया मग घरी. ओके.